गगन सार विशाल है जीवन जिसका।
नमस्कार, माझे नाव अहिल्या राजेंद्र कोळपे. मी आता पाचवी शिकते. आज मी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई शिंदे व वडिलांचे नाव मानकोजी शिंदे असे होते. मानकोजी शिंदे हे चौंडी गावाचे पाटील होते. एके दिवशी मल्हारराव होळकर भारत दौऱ्यावर असताना चौंडी गावी मुक्कामास थांबले होते. सकाळच्या वेळी मल्हाररावांना अहिल्याबाई पाहायला मिळाल्या. अहिल्याबाईंना आपली सूनबाई करून घेण्याचा निर्णय घेतला. 1733मध्ये अहिल्याबाईंचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी झाला. काही काळानंतर अहिल्याबाईंचे सासरे व पती यांचा मृत्यू झाला. सगळी जबाबदारी अहिल्याबाईंवर आली. अहिल्याबाईंनी आपल्या काळात मंदिरे, घाट बांधली, लोकांची सेवा केली. आज त्यांचा जन्मदिवस आहे. अहिल्याबाईंना माझा नमस्कार. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच एक आदर्श राजा बनू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय अहिल्या.